तुम हॅलो.
तर आता आपण माणिकबाबा विद्यालय शेळगाव या ठिकाणी सध्याला परिस्थिती बघण्यासाठी आलेलो आहोत.
नाही.
तरी आपल्यासोबत आहेत गणेश शेंडकर या शाळेचे सर. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया सध्याला काय येते. सर, थोडं सांगा.
सध्याचीच परिस्थिती बघितली तर गेल्या पुरात तो एक वर्ग पडला होता आणि आताची परिस्थिती बघितली तर नुकसान बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि हे जे गाळ वगैरे ते आलेलं आहे त्याच्याने पूर्ण इमारत आहे ते सध्या पाण्याखाली आहे.
नाही नाही.
आणि इकडे पाहू शकता या इमारतीच्या उजव्या बाजूला एक हे आहे, रस्ता आहे, त्याच्यावर सध्या आता कमरेचं पाणी आहे.
शाळेपाशी. नाही नाही सर.
सर, एक मिनिट, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आता जे पाण्याची स्थिती आधी किती होती? ह्याच्या आधी पाणी
काय झालं?
आधी याच्या आधी जर बघायला गेलं तर पलीकडे तिकडे जे दुकानं आहेत त्याचे निम्मे शटर जे आहे तर निम्म्यापर्यंत पाणी होत.
कुठपर्यंत होतं? हा, निम्म्यापर्यंत पाणी होतं म्हणायचं.
आणि आताचे जर पुरात ते बघितलं तर आपण हे मंदिर आहे, महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे, तुळजापूरच्या देवीचं, ते आता सध्या पडलेलं आहे.
हा हा हा
आणि थोड्या वेळात ग्रामस्थ आणि माणिकनगरचे सर्व युवा कार्यकर्ते येऊन ते मंदिर पत्र वगैरे काढण्याचे काम सुरू करायचे आहे.
हा हा तर अजून तुम्हाला काय तुमचे भावना आहेत सध्याला? शाळेची स्थिती कधी नीट होईल, काय तुमचे हे?
शाळाची स्थिती आम्ही गेल्या पुरात आम्ही सगळं व्यवस्थित केलं होतं, पण आता तोच पूर आलेला आहे आणि बऱ्यापैकी हे झालेलं आहे.
अहो, माहिती अहो, आमच्याकडे
हा.
पावसात.